नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली अकरा हजार तीनशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे पंधराशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली दहा हजार सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे बावीसशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवक आली तीन हजार पाचशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहाशे, कमाल दर आहे अठराशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे बाराशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली सहा हजार सातशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.